चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी आपली झटपट पावभाजी, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. शेगडीवरती मी इथे फ्राय कुकर ठेवलेला आहे. आजची पावभाजी कुकरमध्ये झटपट होणारी आहे. त्यामध्ये बटर टाकलं. बटर वितळल्यानंतर हाफ टीस्पून जिरे टाकले. त्यानंतर कांदा टाकलाय. कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट टाकताना कॅमेरा ऑन नव्हता, त्यामुळे ते काही शूट झालं नाही. आलं लसणाची पेस्ट छान अशी परतवून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकायचा. 3 ते 4 टोमॅटो इथे मी घेतलेले होते आणि एक शिमला मिरची, दोन्ही पण चॉपर मशीनने बारीक कापून घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी टोमॅटो प्युरी टाकली तरी पण चालेल, शिमला थोडीशी बारीक कापून टाका. आता हे सर्व काही छान असं बटरमध्ये परतवून घ्यायचं आहे. या वेळेला यामध्ये 1 चमचा बारीक मीठ टाकायचं आहे चवीनुसार. त्यानंतर हे पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आता आपल्याला पावभाजीसाठी आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये टाकायच्या आहे. तर इथं मी अर्धी वाटी फ्रेश मटार घेते. सर्व भाज्या मी इथे वाटीच्या मापानेच मोजून घेतलेल्या आहे. 1 वाटी फ्लावरचे मोठे तुकडे घेतलेले, 1 वाटी बटाटा घ्यायचा. इथे मी 2 बटाटे घेतलेले, बटाट्याची साल काढून काप करून घ्यायचे. 1 गाजर आणि 1 बीट घ्यायचे, त्याची पण साल काढून आहे ना फोडी करून घेतल्या. अर्धी अर्धी वाटी घ्यायचे बीट आणि गाजर. हे सर्व टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. तर इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकली आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. सर्व मसाले टाकल्यानंतर भाज्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. 5 मिनटं भाज्या परतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. भाज्या अर्धवट बुडेल एवढंच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर बटर टाकलं. आता झाकण लावून आपल्याला याच्या 4 ते 5 शिट्टी करून घ्यायच्या आहे. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर शेगडी बंद करून टाकायची आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचं झाकण काढायचं. आता आपण झाकण काढून घेऊ. तर हे बघा, भाज्या छान अशा मस्त मऊ झालेल्या आहे. आता मॅशरच्या साहाय्याने आपल्याला ह्या सर्व काही भाज्यांना बारीक करून घ्यायच्या आहे. सर्व भाज्या मॅश केल्यानंतर भाजीना थोडीशी थिक होते, घट्ट झालेली दिसते. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. पाणी टाकल्यानंतर पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा यावरती थोडंसं बटर आणि कोथिंबीर टाकायची. भाजी 5 मिनटं छान शिजू द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही पावभाजी मस्त झालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पावभाजीला रंगही खूप छान आलेला आहे. बीट आणि गाजर टाकल्यामुळे पावभाजीची टेस्ट पण वाढते. आता पाव घेतलेले इथे ताजे, मधोमध कट करून घ्यायचे. पुन्हा शेगडीवरती एक पॅन किंवा मग तवा ठेवला तरी पण चालेल. त्यामध्ये थोडंसं बटर आणि लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. सर्व काही छान असं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण पॅनला लावून घ्यायचं. यावरती आपल्याला मधोमध कापलेले पाव ठेवायचे. पावाला दोन्ही साईडने ना हा मसाला लागला गेला पाहिजे. अशाच प्रकारे सर्व पाव भाजून घ्यायचे आणि गरम गरम पावभाजीसोबत खायचे. आजची कुकरमध्ये झटपट पद्धतीने बनवलेली पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.